आमचे नवनवे व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओ खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनवर क्लिक करा आणि हो, या घंटीला क्लिक करायला अजिबात विसरू नका.
मनोज जरांगे यांच्या समर्थनार्थ भव्य आक्रोशात रास्तारोको. ही बातमी सविस्तरपणे बघण्याआधी आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल तर जी न्यूज मराठीचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन वाजवा आणि राहा अपडेट. मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या समर्थनार्थ लवकरात लवकर विशेष अधिवेशन घेऊन कायदा पारित करावा यासाठी HADGAON नांदेड मार्गावर बरशेवडा येथे रास्तारोको आंदोलन करण्यात आले. यावेळी मराठा समाज मोठ्या बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच अरुण चव्हाण, गजानन सोळंके, शिवाजी जाधव, गोपाल पवार, पवन मोरे, नागोराव सूर्यवंशी, अमोल वानखडे यांनी जी न्यूज मराठीशी माहिती देताना असे सांगितले, ते आपण पाहूया.
तरवाडील सराटी येथील मनोजदादा जरांगे यांच्या उपोषणाला पाठिंबा म्हणून आम्ही बरडशेवाळा बायपास येथे रस्ता रोको करण्यात आलेला आहे. या ठिकाणाहून मी सर्व मराठा बांधवांना विनंती करतो, आता घरात बसण्याची वेळ नाही आहे. मनोजदादा जरांगे यांना पाठिंबा म्हणून आपण सर्वजण रस्त्यावर उतरून या बंदमध्ये सहभागी व्हावं, एवढीच मी या ठिकाणाहून सर्व सकल मराठा बांधवांना विनंती करतो. आणि या ठिकाणी आज दिवसभर आपण बायपास बंद ठेवावा आणि शांततेत कोणीही कोणत्याही पद्धतीची हालचाल न करता शांततेत हे बंद आपल्याला ठेवायचं आहे. एक मराठा
लाख मराठा.
तसेच बराच वेळ वाहतूक ठप्प झाली असल्यामुळे त्यामुळं ती वाहतूक HADGAON नांदेड जाणारे मार्गे जी वाहतूक होती ती तामसा या रोडवरून वळवण्यात आली. प्रतिनिधी सचिन हाडदे, Jee News Marathi, HADGAON.